बाबा कदम यांची कादंबरी चिनार, प्रकरण 7. काकाजींनी त्या दिवशी कासमभाईंना प्रवीण पळून गेल्याबद्दल सांगितलं. त्यानंतर कासमभाईंनी शहाबान नीर या डेप्युटी पोलीस सुपरिटेंडंटना प्रवीणचा शोध घेण्याविषयी विनंती केली. त्यामुळे 4-2 दिवस श्रीनगरमधले पोलीस प्रत्येक टुरिस्टकडे तो कोण, कुठला वगैरे तपास करीत राहिले. या मुदतीत भाटांच्या घरातून प्रवीण बाहेर फिरकलाच नाही. सुनीता ग्रॅज्युएट होती, शिवाय व्यवहारीही होती. रस्त्यात भेट झालेल्या आणि नंतर 8-15 दिवस आपल्या सहवासात राहिलेल्या प्रवीणला आपला प्रियकर मानण्याइतकी ती मूर्ख नव्हती. पण त्या रात्री शॅम्पेनच्या धुंदीत काकाजींनी प्रवीणला घर जावई करून घेण्याची इच्छा प्रदर्शित केली. तेव्हापासून मात्र सुनीताचा त्याच्याकडे पाहायचा दृष्टिकोन बदलला. काकाजींनी दिलेला शॅम्पेनचा पेग संपवून ती दुसऱ्या खोलीत निघून गेली. सुनीताला ड्रिंक्स मनापासून आवडत नसे, पण काकाजी मात्र तिच्या आणि आपल्या स्वतःच्या वाढदिवसाला मुद्दाम एखादी चांगल्यापैकी स्कॉच पैदा करून आणीत आणि सुनीताला आग्रहानं एखादा तरी पेग घेणं भाग पाडीत. सुनीताला ते आवडत नसूनही घ्यावं लागत होतं, कारण एकदा काकाजी भावनेच्या भरात बोलून गेले होते, चंदू इथं असता तर त्यालाच मी कंपनीला घेतला असता, पण या जन्मी पुन्हा त्याची भेट होते की नाही कुणास ठाऊक. त्यावेळेपासून सुनीतानं अशा प्रसंगी स्वतःला मद्य आवडत नसताही खास त्यांच्या भावनेसाठी घ्यायचं असं ठरवून टाकलं होतं. त्या रात्री इंडियाना बोटीत काकाजींनी दिलेला शॅम्पेनचा घोट घेऊन ती आपल्या खोलीच्या खिडकीशी येऊन पुन्हा रस्त्यावरच्या दिव्यांचं पाण्यात पडलेलं प्रतिबिंब पाहत राहिली. बोट हलत होतीच, पण तिलाही डुलल्यासारखं वाटू लागलं. प्रवीण आपला पती होणार. काकाजींनी उगाच एकतर्फी निर्णय घेतला असं वाटतंय. त्याची पूर्वसंमती घ्यायला नको होती. त्याची पूर्वसंमती घ्यायला नको होती. मलासुद्धा काकाजींनी विचारलं नाही, पण त्याला किंवा मला विचारलं नाही म्हणून काय बिघडलं? तो दिसायला स्मार्ट आहे, सुशिक्षित आहे, फक्त त्याच्यात एकच दोष आहे, तो फॅडिस्ट आहे. त्याला या देशात ओव्हरनाईट समाजवाद आणायचा आहे. श्रमिकांची अन मजुरांची संघटना निर्माण करून भांडवलदार लोकांची कोंडी करायची आहे. तत्व म्हणून ते चांगलं आहे, पण जादूची कांडी फिरवावी तसा समाजवाद या देशात येणं शक्य आहे का? मी त्याला हळूहळू हे सारं पटवून देईन. त्याच्या डोक्यातलं तेवढं हे फॅड निघून गेलं की त्याच्यासारखा चांगला जीवनसाथी नाही. त्या रात्री एकत्र जेवताना ती कटाक्षानं प्रवीणकडे बघण्याचं टाळत होती, पण नजर तिची आज्ञा झुगारून त्याच्याकडे वळत होती. रात्री झोपताना रोज ती प्रार्थना करीत असे. त्या रात्री तिनं रोजच्या प्रार्थनेच्या वेळी आणखीन एक प्रार्थना केली, ईश्वरा, या प्रवीणच्या डोक्यातलं एवढं वेड निघून जाऊ दे. पण दुर्दैव, वेड निघून जाण्याऐवजी प्रवीण स्वतःच निघून गेला होता. काकाजी कासमभाईंना सांगण्यासाठी गेले तेव्हा सुनीता अस्वस्थ होऊन इंडियानाच्या गच्चीवर बसून शंकराचार्यांच्या टेकडीकडे पाहत होती. तिनं प्रवीणसोबत गुलमर्ग, पहलगाम आणि सोनमर्ग पाहायचं ठरवलं होतं. शिकाऱ्यातून पौर्णिमेच्या रात्री सहल करण्याची स्वप्न रंगवली होती. पण हा असा अचानक भेटला तसाच अचानक निघूनही गेला. जाताना ते पत्र ठेवून गेला, इतपर माझा शोध घेण्याचा प्रयत्न करू नका. काकाजी कासमभाईंकडून परत आले तेव्हा दमयंतीबाईंनी अधीर होऊन विचारलं, काही पत्ता लागतो? एवढ्यात कसा लागेल? पोलीस खात्याला कळवलं आहे. मे महिना आहे हा. हजारो टुरिस्ट इथं आलेले आहेत. नेमका त्यांतून प्रवीण त्यांना मिळणं कठीण आहे. हां, आता शहाबान मीरनी एक गोष्ट मात्र चांगली केलीय. त्यांनी बस स्टेशन्स आणि एअरपोर्ट इथं प्रवीणचं वर्णन सांगून ठेवलं आहे. तो बसमधून पोलिसांचा डोळा चुकवून इथून जाऊ शकणार नाही. विमानानं जाण्याइतका पैसा कुठं आहे त्याच्याजवळ? पण दमयंती, समज तो मिळाला तरी आपण जबरदस्तीनं त्याला ठेवून घ्यायचं का, हा प्रश्नच आहे. तुम्ही सुनीच्या बाबतीत तो निर्णय घ्यायला नको होता. तो काय मी एकट्यानं घेतला नाही. तूही म्हणालीस, प्रवीण सुनीताची जोडी छान दिसते. मी म्हणाले हे खरं, पण मला त्यातलं काय कळतंय? तुम्ही माझ्यापेक्षा कितीतरी पटीनं व्यवहारी. आमचा व्यवहार त्या रात्री शॅम्पेनमध्ये बुडाला होता. जाऊ दे, चल आता त्या गोष्टीचा मुळीच विचार करायचा नाही. त्याला जर सुनीबद्दल काही वाटत असेल तर परत येईल, नाहीतर गेला खड्ड्यात. असं नका बोलू. माझी खूप सेवा केली त्या मुलानं 15 दिवसात. म्हणून काय तो गेला म्हणून कपाळाला हात लावून बसायचं आहे थोडंच.
सुनीता पलीकडच्या खोलीतून हा संवाद ऐकत होती. तिला त्यात भाग घ्यावासा वाटला नाही. पण तो संवाद ऐकताना येणारा हुंदका मात्र तिला आवरता येत नव्हता. डोळे एकसारखे पाझरत होते. आईचं आजारपण सरलं म्हणून तिला किती आनंद झाला होता. पण प्रवीणनं असं अचानक निघून जाण्यानं त्या आनंदावर पाणी पडलं होतं. इंडियानाच्या व्हरांड्यात काकाजी सिगारेट ओढत बसले होते. प्रवीण गेल्याला आज पाचवा दिवस आला होता. काकाजी विचार करीत होते. तो कुठे जावा? पैसा तर मुळीच नाही. तो मिळवायची अक्कलही नाही. हमाली करीन म्हटलं तर तेही त्याला जमणार नाही. शहाबान नीरनी त्याच्या श्रीनगर बाहेर पडायच्या वाटा रोखलेल्या आहेत. तो इथून तसा बाहेर पडू शकणार नाही. इतकं करूनही तो मिळाला तर पुढे काय करायचं? घरातून आईवडिलांना न सांगता पळून गेला. इथं आमच्याही हातावर तुरी देऊन निसटला. जरी त्याचा शोध लागला तरी तो निश्चितपणे पुढे आमच्याजवळ राहीलच याची काय शाश्वती? यदाकदाचित सुनीशी लग्नाला हा तयार झाला आणि लग्नानंतर हा असाच परागंदा झाला तर या पोरीनं काय करावं? नकोच तो विचार. तो न मिळाला तरच बरं. उगाच आपण कासमभाईंना मध्यस्थी घालून शहाबान नीरना सांगितलं. काकाजी व्हरांड्यात बसून सिगरेट ओढत असताना मखनी घाईघाईनं आली आणि काकाजींना म्हणाली, तो आहे. कोण? प्रवीण माथुर. कुठं भेटला तुला? भेटला नाही, मी बघितला त्याला. पण कुठे? दयाश्री भाटच्या घरी. तिथंच राहतोय तो. थांब, सुनीला किंवा दमयंतीला यातलं काही सांगू नकोस. नाही सांगणार. पण तो तेथून निघून जाण्याअगोदर त्याला इकडे आणायला हवा. मखनी घाईघाईनं म्हणाली. कशाला? तो नाही आला तर इथं काही अडून राहणार नाही. तू यातलं काही एक सांगू नकोस त्या दोघींना. असं म्हणत काकाजींनी कपडे चढवले आणि ते कादराला म्हणाले, चल मला किनाऱ्यापर्यंत पोहोचव. जी जनाब. काकाजी सरळ कासमभाईंकडे आले. कासमभाई बेकरीत होते. सलाम कासमभाई. अरे, तुम्ही इतक्या सकाळी आलात? त्याचा काही पत्ता लागला की काय? हां, दयाश्री भाट नावाच्या बाईच्या घरी मखनीनं त्याला बघितलं आहे म्हणे. ही दयाश्री भाट कोण? तुम्ही ओळखता तिला? हां, मल्यकाक भाटची मुलगी. मी चांगलंच ओळखतो तिला. पण हा तिथं कसा काय गेला?
कोणास ठाऊक. थांबा, मी शहाबान नीरना फोन करून कळवतो. असं म्हणून कासमभाईंनी डायल फिरवली. पण काकाजींनी त्यांना थांबवून म्हटलं, कासमभाई, थोडं थांबा. आपण थोडा विचार करू. त्याला तेथून पकडून आणायला तो कोणी चोर किंवा गुन्हेगार नाही. त्याला आमच्यासोबत राहणं आवडलं नाही म्हणून तो निघून गेला आहे. अरे, पण तुम्हीच तर त्याला शोधून काढायचे म्हणत होता. कासमभाई हातातला रिसिव्हर स्टँडवर परत ठेवून काकाजींच्याकडं पाहत म्हणाले, विचार बदलला की काय तुम्ही? कासमभाई, मला त्या मुलाचा स्वभाव आवडला होता. दिल्लीच्या ग्रँड पंजाब हॉटेलच्या मालकाचा हा एकुलता एक मुलगा. डोक्यात कसलं तरी समाजवादाचं फॅड घेऊन इकडं आला. येताना आम्हाला वाटेत भेटला. म्हटलं, ही तरुण पोर कसल्या तरी विचारसरणीनं भारावतात, पण त्यांना थोडं समजावून सांगितलं की ताळ्यावर येतात. हाही तसाच येईल. पण हा गेला पळून. पळून जाणे ही याच्या स्वभावाची खोड आहे. अशाला जबरदस्तीनं परत आणून काय उपयोग? हां, आता त्याला ताब्यात घेऊन त्याच्या वडिलांच्या स्वाधीन करता येईल. पण मला तो उपद्व्याप करावा असं वाटत नाही. तुम्हाला वाटत नाही, पण तुमच्या मुलीला आणि पत्नीला तुमच्यासारखंच वाटतं का? यांच्याबद्दल मी काही सांगत नाही. पण मला मात्र वाटतं की तो जिथं आहे तिथंच राहू द्या. सहज उत्सुकता वाटली, ही दयाश्री भाट कोण? म्हटलं तुम्हाला ठाऊक असेल तर विचारावं म्हणून तुमच्याकडं आलो. झालं. या दयाश्रीचा बाप मल्यकाक माझा मित्र होता. त्याला 3 मुलं आहेत. थोरला ताराचंद डॅम्बिस आहे. ताराचंदची पोरंही उनाड आहेत. ती या दयाश्रीला आणि नंदलालला दमवतात, त्रास देतात. पण हा प्रवीण दयाश्रीकडं कसा काय गेला? ती मुलगी फारच चाणाक्ष आणि धूर्त आहे. ती एकटी फॅक्टरी चालवते. परवा तिनं धाकट्या नंदलालला दुकानही काढून दिलंय लॅम्बर्ट लेनमध्ये. फार कर्तृत्ववान मुलगी आहे. अजून अविवाहित आहे? होय. बहुधा ती लग्न करील असं वाटत नाही. का? तिच्या मागे फॅक्टरीची जबाबदारी कोणी घेईलसं वाटत नाही. मल्यकाक नेहमी म्हणायचा, ही मुलगीच माझं नाव पुढं चालवील.
पण ताराचंद तिच्यापेक्षा मोठा आहे ना? असून काय करायचं आहे? बुद्धिभ्रष्ट माणूस आहे तो. त्याला दोन मुलं आहेत. पण साली मवाली निघाली. ताराचंद महिन्याला 1000 रुपये घेऊन येतो दयाश्रीकडून. त्यावर त्यांचं चाललंय. अशा त्रांगड्यात तो प्रवीण काय करणार कोणास ठाऊक. जाऊ दे, तुम्हाला त्याच्याशी आता काही कर्तव्य नाही ना? नसल्यासारखंच आहे. मी त्याला माझी मुलगी देऊ केली होती. ती त्यानं तोंडानं जरी नाकारली नसली तरी कृतीनं नाकारली. बरंच केलं त्यानं ते. मला काय वाटलं होतं आहे का ठाऊक कासमभाई, दमयंतीला इथली हवापाणी मानवलं आहे. तिला आणखीन 2-3 महिने म्हणजे ऑगस्ट अखेरपर्यंत इथं ठेवावं असा विचार केला होता. या महिन्याअखेर इंडियाना हाऊस बोटीतून न्यू डोज हॉटेलमध्ये रूम घ्यावी असा विचार केला आहे. दोन बायकांच्या सोबत एक पुरुष असता तर बरं झालं असतं. काही लागलं सवरलं तर त्याची मदत झाली असती. तेवढीच चिंता असेल तर फिकीर नका करू. मी आहे इथं. न्यू डोज हे समोरच आहे. माझ्या बेकरीत 4 मुलं आहेत. त्यापैकी एकाला दमयंतीबाईंच्याकडं नेमून देतो म्हणजे झालं. तशी सुनीता काही अडून देणार नाही म्हणा, पण हा प्रदेश पडला अनोखा. तसं काही वाटून घेऊ नका. काकाजी कासमभाईंचा निरोप घेऊन परत निघाले. पण त्यांना आणखीन काय वाटलं कुणास ठाऊक, त्यांनी दयाश्री भाटच्या घरी जायचं ठरवलं. प्रवीण फॅक्टरीमध्ये होता. उलनचे धागे श्वासोच्छ्वासातून फुफ्फुसात जातात म्हणून नाकाला कापड बांधावं लागत असे. तोंडाभोवती कापड बांधून प्रवीण डिस्पॅच विभागात काम पाहत होता. दारात काकाजी येऊन उभे राहिल्याचं पाहून तो त्यांना पाहून न पाहिल्यासारखं करून काम पाहू लागला. काकाजी केबिनचं दार लोटून आत गेले. काचेच्या मोठ्या टेबलापलीकडे एक्झिक्युटिव्ह खुर्चीवर दयाश्री सोनेरी फ्रेमचा चष्मा लावून काहीतरी लिहित होती. केबिनचं दार उघडल्याचा आवाज येताच तिनं मान वर करून पाहिलं आणि लगेच ती उठून उभी राहिली. नमस्कार केला आणि ती म्हणाली, बसा. काय काम होतं आपलं? मला एक स्वेटर बनवायचं आहे. फुल की हाफ? फुल. रंग कोणता? Dark blue. गळा राऊंड की व्ही शेप्ड? राऊंड. ॲडव्हान्स देता? किंमत किती पडेल?
80. 80 रुपये. सगळेच देऊन टाकतो. केव्हा तयार होईल? उद्या दुपारपर्यंत तयार होईल. एक काम कराल? बोला. स्वेटर तयार झाला की तुमच्या इथे जो प्रवीण माथुर आहे त्याच्याकडून पाठवून द्या. Praveen Mathur? So you have come for him? तसं काही नाही, पण त्याला आमचा पत्ता ठाऊक आहे म्हणून म्हणालो. आपलं नाव काकाजी ना? हो. माझ्याबद्दल त्यानं तुम्हाला सांगितलेलं दिसतं. दयाश्री हसून म्हणाली. सांगितलं, काहीही न दडवता सांगितलं. आपण घरी चलावं, चहा घेऊन जावं. खरं म्हणजे ही वेळ चहाची नाही, पण तुम्ही म्हणता आहात तर चला. पण प्रवीण कुठं आहे? दयाश्रीनं टेबलाच्या खालची बेल दाबली. एका मजुरानं पळत येऊन दार उघडलं आणि अदबीनं तो दाराच्या तोंडाशी उभा राहिला. प्रवीणला बोलाव. प्रवीणला आता समोर जाण्याशिवाय कोणताच मार्ग उरलेला नव्हता. तोंडावरचा रुमाल काढून तो केबिनमध्ये आला. काकाजींना नमस्कार करून बाजूला उभा राहिला. काकाजी त्याच्याकडं निरखून पाहत फक्त हसले. चला, चहा घेऊन येऊ काकाजी? दयाश्री उठून बाहेर येत म्हणाली. फॅक्टरी आणि राहण्याची जागा अगदी लागूनच होत्या. दयाश्रीच्या मागोमाग जिन्यावरून वर चढताना काकाजी म्हणाले, मी तुम्हाला त्रास तर देत नाही ना? मुळीच नाही. It is a pleasure to receive people like you. थांबून मागे वळून दयाश्री म्हणाली. प्रवीण त्या दोघांच्या मागोमाग आत आला. दयाश्रीनं त्यालाच नूरबीकडून चहा आणायला सांगितलं. तो आत गेला. कोचावर काकाजींच्या समोर बसल्यानंतर दयाश्री म्हणाली, आपल्याकडून तो निघून सरळ इकडेच आला. तरी मी त्याला म्हणाले, ते लोक चिंता करीत बसतील, तू इथं आहेस म्हणून सांगून ये. मग काय म्हणाला तो? जात नाही म्हणाला. म्हणणारच. आता माझी इच्छा एवढीच आहे. कोणती? इकडूनही कुठे पळून जाऊ नये म्हणजे झालं. दयाश्री मनसोक्त हसली आणि म्हणाली, तो इथून जाईलसं वाटत नाही. इथं आल्यापासून फॅक्टरीच्या कामाची माहिती करून घेतो आहे. तसा हुशार आहे, पण तो पण जो आहे तोच घोटाळा करतो. काकाजी म्हणाले. चालायचंच.
No man is perfect in this world. बरोबर आहे. मला आपल्याला एकदा पाहावं अशी इच्छा झाली म्हणून इथपर्यंत आलो. कासमभाईंच्याकडून आपली माहिती समजली. वडिलांच्या मागे हा सारा भार आपण शिरावर घेतलात, हा व्यवसाय चालू केलात, याचं कौतुक वाटलं. करणार काय? माझा भाऊ नंदलाल लहान आहे. थोरला ताराचंद याची माहिती तुम्हाला कासमचाचांनी दिली असेलच. आपलेच दात अन आपलेच ओठ. केव्हातरी त्याच्या विचारसरणीत बदल घडेल, तो प्रेमानं वागेल ही आशा धरून दिवस कंठते आहे झालं. मला वाटलं होतं भाऊबंदकी ही फक्त महाराष्ट्रातच आहे, पण ती इथं काश्मीरमध्येही आहे हे पाहून आश्चर्य वाटलं. काकाजी, माणूस जात ही इथून तिथून सारखीच. खरंय, पण तुम्ही याचं काय करणार आहात पुढं? कोणाबद्दल म्हणता? प्रवीणबद्दल? सध्या तरी तो फॅक्टरीच्या कामाची माहिती घेतो आहे. तूर्तास त्याच्या सोशालिझमला मी स्टे दिला आहे. पुढं तो काय करतो ते पाहायचं. पण त्याचा स्वभाव हा मायग्रेटरी बर्ड सारखा आहे. तुम्हाला त्यानं आपण कोण, इथं का आलो हे सारं सांगितलंय का? हो, अगदी लहानपणापासूनचा वृत्तांत त्यानं मला सांगितला. तो मला खरा वाटला म्हणूनच मी त्याला इथं ठेवून घेतलेलं आहे. पाहायचं आता किती दिवस राहतो. इतक्यात नूरबी ट्रेमधून चहा बिस्किटं घेऊन आली. तिच्या मागोमाग प्रवीणही आला. येताना तो वॉश घेऊन कपडे बदलून आला होता. तू चहा घेणार आहेस? दयाश्रीनं प्रवीणला विचारलं. Half a cup. नूरबीनं आणखीन एक मोकळा कप आणून ट्रेमध्ये ठेवला. दयाश्रीनं चहा बनवला. काकाजींना चहाचा कप देताना ती म्हणाली, आपल्या मिसेसना इथली हवा मानवल्याचं समजलं. बरं वाटलं मला. आणखीन थोडे दिवस राहू द्या त्यांना इथं. बरं वाटलं मला. आणखीन थोडे दिवस राहू द्या त्यांना इथं. तोच विचार चाललाय. पण आमच्या पत्नीचा स्वभाव थोडा चमत्कारिक आहे. मी इथं नसलो की पुन्हा चिंता करीत बसेल. होतं खरं असं, दयाश्री चहा घेता घेता म्हणाली. तरी पण मी तिला अन मुलीला न्यू डोज हॉटेलमध्ये ठेवण्याचं ठरवलं आहे. बरं केलं काकाजी, प्रवीण मध्येच म्हणाला. न्यू डोज हॉटेलच्या आवारात केवढाली तरी प्रचंड चिनारची झाडं आहेत. माजी दुपारी झाडाखाली खुर्ची घालून बसल्या तरी चालेल. हो. बाकी मिस भाट, सगळी सगळी औषधं करून मी दमलो होतो.
गुण आला तो या चिनारच्या छायेनं आणि दाल सरोवरातल्या पाण्यानं. इंग्रजी औषधं झाली, आयुर्वेदिक झाली, होमिओपॅथिक झाली, युनानी झाली, कशा कशाचा गुण आला नव्हता. त्यावर दयाश्री म्हणाली, आयुर्वेदातच चिनारच्या सावलीचं आणि सानिध्याचं महत्त्व सांगितलेलं आहे. शिवाय आमच्या दाल सरोवराचं पाणी म्हणजे साक्षात संजीवनी आहे. मला ते ठाऊक होतं, पण मी दमयंतीच्या बाबतीत थोडा साशंक होतो. तिचं खरं दुखणं हे मानसिक होतं. मिस भाट, काकाजी सिगारेट शिलगावून म्हणाले, सिगारेट ओढली तर चालेल ना? हो, आमच्या घरी हुक्का असायचा पूर्वी, पण आता कोणी ओढणारं नाही शिल्लक राहिलं. बराच वेळ त्यांच्या गप्पा रंगल्या. शेवटी जाताना काकाजी प्रवीणला म्हणाले, 2,500वर पाणी सोडतो आहे मी प्रवीण. मात्र एक कर, अधूनमधून एखादी चक्कर टाकत जा न्यू डोजकडे. दयाश्रीनं आश्चर्यानं विचारलं, 2,500 कसले काकाजी? याच्या वडिलांनी याचा पत्ता सांगण्यास 2,500चं बक्षीस टाइम्समधून जाहीर केलं आहे. त्यावर दयाश्री आणि प्रवीण दोघेही हसले. दयाश्री म्हणाली, मग तुम्हाला तो स्वेटर खरोखरच हवा होता की? खरंच मला एक स्वेटर घ्यायचा होता. प्रवीण, उद्या येशील ना मग? येईन. काकाजी दयाश्रीचा निरोप घेऊन निघाले. काकाजींना प्रवीण भेटला, थोडं बरं वाटलं होतं, पण त्याचबरोबर त्यांच्या मनात नकळत एक विचार येऊन गेला. प्रवीण उद्योगाला लागतो आहे ही गोष्ट निश्चितच स्वागतार्ह आहे, पण दयाश्री तरुण आहे, प्रवीणही तरुण आहे. तरुणी आणि तरुण दीर्घकाळ एकमेकांच्या सहवासात राहिले की त्याचं पर्यवसान कशात होतं? छे, उगाच माझ्या डोक्यात काहीतरी विचार येत आहेत. दयाश्री प्रवीणपेक्षा 2 वर्षांनी मोठी दिसते. लहान आणि मोठी. एकदा आकर्षण निर्माण झालं की वयाची तफावत कोण लक्षात घेतो? शेक्सपियरची बायको म्हणे त्याच्यापेक्षा 8 वर्षांनी मोठी होती. दयाश्री बुद्धिमान आहे, व्यवहारी आहे, पण अशा बुद्धिमान आणि व्यवहारी स्त्रियाच भाबड्या माणसांच्या मागे लागतात.
प्रवीण स्वतःला किती जरी शहाणा समजत असला तरीही तो व्यवहारशून्यच आहे, भाबडाच आहे. त्या दोघात तसं नातं निर्माण होणारच नाही असं म्हणता येत नाही. हा निसर्ग आहे. अशी कितीतरी उदाहरणं माझ्या डोळ्यांसमोर आहेत. बाहेरची उदाहरणं कशाला? माझं स्वतःचंच काय घडलं? दमयंती अंथरुणाला खिळून होती. वर्षानुवर्षं मला तिला स्पर्श करता येत नव्हता. जेव्हा चंदवाणी कॉन्ट्रॅक्टरची ओळख झाली तेव्हा पेडर रोडच्या बंगल्यात मी प्रथम पार्टीला गेलो होतो. त्याची बायको पीत नव्हती. आम्ही व्हिस्की पीत होतो आणि ती कोकाकोला पीत होती. माझ्याशी किती अदबीनं बोलली. मलाही सुरुवातीला तिच्याबद्दल आदर वाटत होता. पण पुढे या आदरातूनच मला तिची आसक्ती नाही का निर्माण झाली? मी किंवा ती त्या मोहाला थोपवू शकलो नाही. इथं दयाश्री आणि प्रवीण दोघंही तरुण आहेत. मग काय होणार? काहीही होऊ दे तिकडं. तो सुनीताला नाकारून निघून गेलेलाच आहे. पुन्हा त्याचा विचार केला नाही म्हणजे झालं. उगीच मी त्याला स्वेटर घेऊन इंडियानावर यायला सांगितलं. त्याला फोन करून सांगावं मीच येईन म्हणून. स्वेटर समक्ष घालून पाहिलेला बरं. सैल होतो की घट्ट होतो. काकाजी विचार करीत इंडियानात आले तेव्हा सुनीतानं विचारलं, भेटला प्रवीण? तुला कोणी सांगितलं? सांगितलं नाही. मी मखनीला सांगणं भाग पाडलं. सांगा काकाजी, तो सुखरूप आहे ना? काकाजींची चर्या अचानक गंभीर झाली. त्यांनी हातातली काठी बाजूच्या कोपऱ्यात ठेवली आणि कपाळावरचा घाम रुमालानं टिपत ते म्हणाले, तुला खोटं सांगण्यात अर्थ नाही बेटी. तू यापुढं त्याला विसरून जा. का, काय झालं त्याला? काकाजींना काय उत्तर द्यावं हे समजेना. ते खिडकीपाशी उभे होते. बाजूच्या पॅराडाईज बोटीवरच्या पोरीनं गळानं एक मासा धरला होता. पाण्यातून दोर वर ओढताच तो तडफडत होता. काकाजी त्या माशाकडे बोट दाखवून सुनीला म्हणाले, प्रवीणचं असं झालंय. बराच वेळ सुनी त्याचा खुलासा विचारीत होती अन काकाजी मानेनंच मला काही विचारू नकोस, अधिक सांगता येत नाही असं म्हणत होते.
हवेत हात उडवत होते. सूर्यास्ताचा समय झाला होता. वर आकाश निरभ्र झालं होतं, पण पश्चिमेला क्षितिजावर मात्र ढगांचा एक थवा तरळत होता. सूर्य त्यामधून वाट काढीत अस्ताला चालला होता. दाल सरोवराचं पाणी रक्तासारखं लाल दिसत होतं. आकाशातून पिनटेल बदकांचा प्रचंड थवा भिरभिरत गेला. दुपारी शिकाऱ्यांतून सहलीस गेलेली प्रवाशांची जोडपी डालगेटकडं परत येत होती. खिडकीपाशी उभ्या असलेल्या सुनीताच्या डोळ्यांतले अश्रूदेखील रक्ताच्या थेंबांप्रमाणे लाल दिसत होते. काकाजींना हे सारं असह्य झालं. त्यांनी आत जाऊन व्हिस्कीच्या बाटलीचं टोपण खोललं. प्रकरण 7 येथे समाप्त. बाबा कदम यांची कादंबरी चिनार प्रकरण 7 येथे समाप्त. चिनार, बाबा कदम.